मित्रांनो, थंडीच्या दिवसामध्ये पिकाची म्हणावा अशी वाढ होत नाही. जर आपण वेलवर्गीय पिकं लावले असतील किंवा इतर पिकं लावले असतील, तुम्ही पाहिलं असेल की अन्नद्रव्य पिकाला आपण देत असतो, खते देत असतो, परंतु पिकाची वाढ त्या ठिकाणी होत नसते. तर याच्या पाठीमागचं कारण नेमकं काय आहे हे जर तुम्ही शोधलं तर तुम्हाला दिसेल की थंडीच्या दिवसामध्ये जो मिळणारा सूर्यप्रकाश आहे हा अत्यंत कमी असतो. कमी तास सूर्यप्रकाश असतो, त्याबरोबर तो मिळणारा सूर्यप्रकाश आहे हा तीव्रता त्याची ती कमी देखील असते. तर त्यामुळे पिकामध्ये म्हणावं असं प्रकाश संश्लेषण क्रिया घडत नाही. प्रकाश संश्लेषण क्रिया न घडल्यामुळे पिकामध्ये अन्ननिर्मिती होत नसते. त्याचबरोबर पिकावरती धुकं देखील पडत असतं थंडीच्या दिवसामुळे आणि प्र सूर्यप्रकाश हा कमी असल्यामुळे पिकाची जी रोगप्रतिकार क्षमता आहे ही कमी होते. तर याच्यावरती उपाय काय करायला हवा, पीक योग्य पद्धतीने वाढण्यासाठी, पिकाची रोगप्रतिकार क्षमता वाढण्यासाठी व कमी सूर्यप्रकाशामध्ये चांगलं अन्ननिर्मिती होण्यासाठी जर आपल्याला काही उपाय असेल तर तो करणं गरजेचं आहे. नक्कीच याच्यासाठी शेतकरी मित्रांनो उपाय आहे. तुम्ही एक टॉनिकचा त्या ठिकाणी वापर करू शकता. एक विशिष्ट टॉनिक आहे, त्याचं मी तुम्हाला नाव सांगणार आहे. पण सुरुवातीला आपण पिकामध्ये कोणत्या प्रकारचं टॉनिक घेणं गरजेचं आहे याबद्दलची एक थोडक्यात माहिती घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, पिकाला जर सूर्यप्रकाश वाढवायचा जर म्हटला तर आपल्याला ट्रायकॉन्टेनॉल नावाचं एक घटक असलेलं टॉनिक घेणं गरजेचं आहे. तर त्या टॉनिकचा वापर जर आपण आपल्या पिकामध्ये केला तर ट्रायकॉन्टेनॉल हा घटक पिकामध्ये पेशींची वाढ करतो, प्रकाश संश्लेषण वाढवतो, पिकाला काळोखी आणण्यासाठी मदत करतो, त्याचबरोबर अन्ननिर्मितीसाठी देखील हे मदत करतं आणि जे जमिनीतले अन्नद्रव्य आहेत हे चांगल्या पद्धतीने अपटेक करण्यासाठी देखील हा घटक मदत करत असतो. त्याचबरोबर फळांची आणि फांद्यांची संख्या वाढण्यासाठी देखील हा घटक थंडीच्या दिवसामध्ये चांगलं काम करतो. ट्रायकॉन्टेनॉल झिरो पॉईंट एक टक्के पर्सेंट असलेलं मार्केटमध्ये गोदरेजचं विपुल या नावाने तुम्हाला टॉनिक मिळेल किंवा तुम्ही कोणत्याही कंपनीचं, ब्रँडेड कंपनीचं ट्रायकॉन्टेनॉल झिरो पॉईंट एक टक्का पर्सेंट असलेलं टॉनिक वापर करू शकता. फक्त मार्केटमध्ये प्रचलित असलेलं नाव तुम्हाला सांगितलेलं आहे. आपल्याला ह्या प्रोडक्टची कसल्याही प्रकारची मार्केटिंग करायची नाही किंवा आपण आपल्या Digital Yuva Shetkari या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कोणत्याही कंपनीची मार्केटिंग त्या ठिकाणी करत नाहीत, हे लक्षात तुम्ही घ्या शेतकरी बंधूंनो. फक्त तुम्हाला घटक सांगितलेला आहे आणि मार्केटमध्ये हे नाव किंवा ब्रँडेड कंपनीचं देखील हे टॉनिक असल्यामुळे हे नाव तुम्हाला सांगितलं आहे, परंतु घटक देखील तुम्हाला सांगितला आहे, त्याच्यानुसार तुम्ही मार्केटमधून खरेदी करू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, अशी शेतीविषयक आधुनिक माहिती मिळवण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.